Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा. आज या ठिकाणी आपण पाहतोय की आंदर मावळामध्ये खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या निधीतून विविध विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे.
यामध्ये प्रामुख्याने वाहनगाव येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे तसेच श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय या ठिकाणी जाणारा रस्ता यांचे भूमिपूजन युवा सेना सचिव महाराष्ट्र राज्य श्री विश्वजित श्रीरंग बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदेगट तालुका अध्यक्ष राजूभाऊ खांडभोर, सरपंच नामदेव शेलार, माजी सरपंच निवृत्ती वाडेकर, माजी अध्यक्ष प्रकाश पवार, शालेय समिती अध्यक्ष काळूराम वाडेकर, ग्रामपंचायत सदस्य जनाबाई कुडे, महिला मंडळ अध्यक्ष आदिका तनपुरे, चेअरमन विठ्ठल वाडेकर, युवा अध्यक्ष मावळ निवृत्ती ठाकर, मुख्याध्यापक विनय कसबे यावेळेस उपस्थित होते.
सर, आज काय कोणकोणत्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले?
आज या ठिकाणी मावळ तालुक्यातील आंदर मावळ भागामध्ये खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विकास निधीतून वाहनगाव येथील आत्ताच स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 10 लक्ष निधी खासदार आप्पा बारणेंच्या माध्यमातून या गावासाठी दिलाय. आणि तुम्ही बघत असाल तर या संपूर्ण भागामधून हा रस्ता तो स्मशानभूमीकडे जाईल. त्याचबरोबर पुढे देखील गावातील शाळेच्या सुशोभीकरणासाठी देखील 10 लक्ष निधी या भागामध्ये दिलाय. आणि आतापर्यंत आप्पांच्या माध्यमातून संपूर्ण आंतर मावळ भागामध्ये 20 कोटीचा निधी आपल्या तालुक्यासाठी दिलेला आहे. आणि येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये देखील DPDCच्या माध्यमातून असेल, 25-15च्या माध्यमातून असेल, PMRDच्या माध्यमातून असेल, विविध प्रकारचे विकास कामांचे रस्ते असतील, गावातील अंतर्गत विकास असेल, मंदिरांचे आपले सुशोभीकरणाची कामं असतील, अशी विविध कामं आप्पांच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यामध्ये चाललंय. आणि ग्रामीण भागाचा आपण जर विचार केला तर पुणे जिल्ह्यातील मावळ तालुका हा एकमेव ग्रामीण भाग संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येतो, जेणेकरून DPDCच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण निधी या मावळ तालुक्यामध्ये वापरता येतो, जेणेकरून संपूर्ण या भागामध्ये असेल, आंदर मावळ असेल, नाणे मावळ असेल, पवन मावळ असेल, संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आपण आतापर्यंत विविध ठिकाणी निधी आपण दिलेला आहे. प्रत्येक गावामध्ये आपणच्या माध्यमातून आपण निधी द्यायचं काम केलेलं आहे. त्याच माध्यमातून आज वाहन गावातील ही दोन कामांचं भूमिपूजन आमच्या सर्वांच्या माध्यमातून इथं संपन्न झालं.
धन्यवाद.
वानगाव गावातील या महादेव मंदिरा शेजारी असणाऱ्या स्मशानभूमी, या स्मशानभूमी जाण्यासाठी रस्ता नव्हता, परंतु ज्यावेळेस आम्ही तालुका प्रमुख राजू शेठ खानबोर यांच्याकडून प्रयत्न केला आणि आप्पांना देखील भेटलो की आप्पा, या परिसरातील एक मंदिर असणारं आमचं महादेव मंदिर आणि त्या ठिकाणी स्मशानभूमी रोड लगत, तर अशा ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही. आप्पांनी वेळ न लावता या ठिकाणी 10 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. वास्तविक पाहता यापूर्वी सुद्धा आमच्या गावातील जोड रस्त्याचं काम हे आपणनीच केलं होतं. आपणचं काम पाहिलं तर मावळ तालुक्याच्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य कुटुंबाची प्रगती आणि सर्वसामान्य कुटुंबाची जी काय देवाणघेवाण आहे, जी काही रस्त्याची अडचण आहे, जी काही पाण्याची अडचण आहे, जी काही शाळेची अडचण आहे, अशासाठी नेहमीच आपा प्रयत्नवादी असतात. आणि आमच्या तालुक्यातून ते शिवसेना प्रमुख राजूभाऊ हे देखील त्याची पूर्ण पाठपुरावा करतात. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी आपणांना मनापासून धन्यवाद देतो की आज माझ्या वाहनगाव गावातील स्मशानभूमी आणि भैरवनाथ माध्यमिक विद्यालय वाहनगाव या ठिकाणी रस्त्याची जी काही उपलब्ध विद्यार्थ्यांची होती ती आपण केली. मी देवस्थान ट्रस्टचा सचिव आणि भैरवनाथ विद्यालयाचा अध्यक्ष या नात्याने सांगतो की आप्पा भविष्य काळात सुद्धा चांगलं काम करतील. संसद रत्न हे खऱ्या अर्थानं आपण लोकसभेमध्ये जे काही विचार मांडले, जे काही समस्या मांडल्या, आज डोंगरावर सुद्धा पर्यटन ठिकाणी स्थळ निर्माण होतात, हे आप्पांच्या कामाची पावती. म्हणून या भागातून भरपूर प्रमाणे आम्ही त्यांना सहकार्य करून पुन्हा एकदा लोकसभेत पाठवलं. याचा एक विषय असा आहे की ग्रामीण भागाची प्रगती करणारा कोणतरी हवा आहे, म्हणून आपण मी मनापासून ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या देवस्थान ट्रस्ट, ग्रामस्थ, ग्रामपंचायतच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो आणि ठिकाणी थांबतो.
लोकसभा मतदारसंघाचे संसदपटू खासदार की ज्या खासदारांनी आमच्या डाहुली ग्रामपंचायत अंतर्गत अनेक ठिकाणी चांगल्या प्रकारची कामं केली, त्यापैकी कांबर धनगर पठार ह्या ठिकाणी 10 लक्ष रुपयाचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे बोरवलीमध्ये स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी 5 लक्ष रुपयाचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे डाहुलीमध्ये बेंदवाडी गावामध्ये रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 10 लक्ष रुपयाचं काम केलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज ह्या ठिकाणी डावली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये वानगाव गावामध्ये स्मशानभूमिका जाणाऱ्या रस्त्यासाठी 10 लक्ष रुपयाचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शाळेच्या सुशोभीकरणासाठी 10 लक्ष रुपयाचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या आंदरमावळाच्या पश्चिम पट्ट्यामध्ये खासदार साहेब काम करत असताना आमच्या ह्या डावली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं झुकतं माप दिलेलं आहे. त्याबद्दल मी डावली ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंच या नात्याने त्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.